संघर्ष योद्धा जरांगेंच्या लढ्यात आणखी एक मराठा नेता ठरलाय हिरो. आरक्षणासाठी प्रत्येक वेळी माध्यमांसमोर ज्यांनी मांडली भूमिका, जरांगेंचं उपोषण सोडवण्यात दोन वेळा वठवलीय त्यांनी यशस्वी भूमिका. मराठी नेतृत्वाच्या बाबतीत शरद पवारांनाही मागे टाकलंय. नक्की कोण आहे हा नेता, आम्ही सांगतोय. मराठा समाजाच्या आरक्षणाचा न भूतो न भविष्यती असा लढा उभारण्यात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना यश मिळालंय खरं, पण या निमित्तानं मराठा समाजाचा नेता, कैवारी, उद्धारकर्ता म्हणून आणखी एक चेहरा ठळकपणे पुढे आलाय. शरद पवार यांनी ज्या पद्धतीने आपले मराठा समाजाचे नेतृत्व सिद्ध केले होते, त्याच पद्धतीने या नेत्यानेही आता नेतृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याला यशही आलंय. शरद पवार, अजित पवार, उदयनराजे भोसले, छत्रपती संभाजीराजे, नारायण राणे, अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, बाळासाहेब थोरात वगैरेंसारखे नेते असताना देखील एक असा चेहरा आंदोलनाच्या निमित्तानं पुढे आलाय ज्याने भल्या भल्यांना चपराक दिली. शनिवारी म्हणजेच सत्तावीस जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवण्यासाठी ज्या नेत्याने पुढाकार घेतला आणि ज्या नेत्याने सर्वोच्च पद असतानाही जरांगे यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन त्यांचं उपोषण सोडले, तो नेता आता मराठा चेहरा म्हणून ठळकपणे पुढे आलाय. मराठ्यांना वाली कोणीच नाही अशी जी चर्चा गेल्या काही वर्षांपासून सुरू होती, त्या चर्चेला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न या नेत्याने केलाय. इतकेच नव्हे तर मराठा आरक्षणाच्या लढ्यात शरद पवार यांचा मराठा नेता म्हणून असलेला शिक्का पुसट करण्याचा प्रयत्न देखील यशस्वी झालाय. शरद पवार यांचा शिक्का पुसून काढणारा हा नेता आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मनोज जरांगे पाटील या ढाण्या वाघ्याचे उपोषण सोडण्यासाठी दस्तूर खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपोषण स्थळी जावे लागले. राज्याच्या इतिहासात असे आता आताच घडायला लागले. एखाद्या आंदोलनाच्या ठिकाणी उपोषण सोडण्यासाठी आजवर मुख्यमंत्री स्वतः कधीही गेले नव्हते, परंतु एकनाथ शिंदे यांनी मात्र जरांगे पाटील यांचे दोनही उपोषण सोडण्यात यश मिळवले. जरांगे पाटील यांनी आजवर मांडलेल्या भूमिकांचे मराठा समाजाच्या पातळीवर स्वागतच झाले, पण गेल्या वेळी जे उपोषण करण्यात आले त्यावेळी जरांगे यांची भूमिका बुचकाळ्यात पाडणारी होती. चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी वा उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः यावे, ते आले तरच मी उपोषण सोडेन, ही जरांगेंनी घेतलेली भूमिका. अनेकांनी या भूमिकेचा परस्पर अर्थ लावत आरक्षणाच्या मागणीपेक्षा जरांगे पाटील स्वतःला मोठं समजायला लागले असा समज करून घेतला, तर काहींना ही भूमिका जरांगेमधला अहंकार दर्शवणारी वाटली.
परंतु कुणीही याकडे लक्ष दिलं नाही की जेव्हा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री जरांगेंचं उपोषण सोडण्यासाठी दाखल होतात तेव्हा शेकडो कॅमेऱ्यांमध्ये हे दृश्य बंदिस्त होईल. त्यानंतर मी बोललोच नव्हतो, मी असे नाही तर तसे बोललो होतो यासारखे यू टर्न मारायला मुख्यमंत्र्यांनाही संधी मिळणार नाही. अर्थात राजकारणात आता तत्व आणि भूमिका यांना सर्वांनीच तिलांजली दिलेली, त्यामुळे जरांगेंना दिलेला शब्द या राजकारण्यांकडून तंतोतंत पाळला जाईल अशी अपेक्षा करणंही भोळसटपणाचे ठरेल. परंतु शब्द फिरवण्याची हिंमत मुख्यमंत्र्यांनी केली तर आगामी निवडणुकीत समाज मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात विजयाची माळ पडूच द्यायची नाही अशी रणनीती आखू शकतील. असे असले तरी या संपूर्ण आंदोलनादरम्यान जरांगेंबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील हिरो ठरण्याच्या मार्गावर आहेत. याची पार्श्वभूमी बघितली तर राज्यात युतीचे सरकार जेव्हा पहिल्यांदा आले तेव्हा मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री करण्यात आले. पण हे सुख जोशींना फार काळ लाभले नाही. ते मराठा नाहीत म्हणून मराठा आमदार एकत्र आले. जोशींना हटवण्याची जोरदार मागणी झाली. त्याची परिणिती म्हणजे जोशींच्या जागेवर नारायण राणे यांना मुख्यमंत्रीपद मिळाले. गेल्या वर्षी देखील देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवण्याची तयारी झाली तेव्हा भाजपने मराठा कार्ड पुढे करीत अनपेक्षितरित्या एकनाथ शिंदेंच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घातली. पण त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे मराठा कार्ड खेळण्यात कसे अपयशी ठरत आहेत याचीच चर्चा भाजपमधील काही मंडळींकडून जाणीवपूर्वक घडवून आणण्यात आली. याच काळात महाराष्ट्र भूषण पुरस्कारादरम्यान चेंगराचेंगरीची बातमी आली. शिंदेंच्या राजीनाम्याची चर्चाही जोर धरत होती. अशा प्रतिकूल परिस्थितीतच मनोज जरांगेंच्या उपोषणादरम्यान पोलिसांनी लाठीमार केला. त्यामुळे हे सरकार मराठा विरोधी आहे हे जनतेच्या मनात रुजवण्यात विरोधक यशस्वी ठरले. अर्थातच याचं खापर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्यावर फोडलं जाणार हे स्वाभाविकच होतं. मात्र याच दरम्यान फडणवीसांनी पत्रकार परिषद घेत आंदोलकांनीच पोलिसांना घेरल्याचा आरोप केला. त्यामुळे मराठा समाजाचा रोष फडणवीसांकडे वळला. मराठा समाजाला फडणवीस हे खलनायकाच्या भूमिकेत दिसू लागले. याच वेळी मुख्यमंत्री शिंदेंनी पत्रकार परिषद घेत मी सर्वसामान्य मराठा शेतकऱ्यांच्या घरात जन्मलेला मुलगा आहे असं सांगत आपण मराठाच असल्याचे ठळकपणे अधोरेखित केले.
त्यानंतर शिंदेंनी खुलेआमपणे मराठा समाजाची बाजू घेतल्याचं दिसतंय. बुलढाण्यात झालेल्या शासन आपल्या दारी उपक्रमातही मुख्यमंत्रीच हायलाईट झाले, कारण या कार्यक्रमास दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दांडी मारली. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी पोलिसांची चौकशी केली जाईल तसेच दोषींना निलंबित करण्याची ग्वाही दिली. वास्तविक ही घोषणा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून होणं अपेक्षित होतं. यानंतर मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी दाखला मिळवून देण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी समितीची घोषणा केली. त्यानंतर जी आर काढण्याची घाई करण्यात आली. यावेळी ओबीसी समाजाचा निर्माण झालेला रोष कमी करण्याचा प्रयत्न फडणवीस करत होते. थोडक्यात दोघांच्याही भूमिका वाटल्या गेल्या होत्या. शिंदे हे मराठा समाजाची तर फडणवीस हे ओबीसी समाजाची मोठ बांधून ठेवण्यासाठी भूमिका घेत राहिले. मराठ्यांचा कुणबीत समावेश करण्याची घोषणा शिंदे करीत होते. आंदोलनाच्या अखेरच्या टप्प्यात जरांगे पाटलांनी प्रमुख मागण्या शिंदेंनी मान्य केल्या. नुसत्या तोंडी मान्य नाही केल्या तर तसा शासकीय जी आर देखील काढला. आंदोलकांच्या बहुसंख्य मागण्या पूर्ण करीत यशस्वी तोडगा काढणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाचे कैवारी अशी स्वतःची प्रतिमा निर्माण केली आहे. आमच्यासाठी एक मराठा लाख मराठा महत्वाचा असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांचे वाशीतील विधान म्हणजेच मराठा मतदारांनी आपल्या निवडणुकीत साथ द्यावी असंच सूचित करणार आहे. ही प्रतिमा भविष्यातही टिकवून ठेवण्यात शिंदे किती यशस्वी होत आहेत हे आगामी काळात दिसेलच. सप्रेम मराठीसाठी सुनीता चौहान, मुंबई.